नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेत आहेत ना? तर चला तुमच्यासाठी आता परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर चला म्हणलं तुम्ही जसं पहिल्या व्हिडिओला सपोर्ट करता तसंच ही आपण व्हिडिओला सपोर्ट करताना अशी अपेक्षा करते बरं. आणि तुमच्यासाठी आज काय रेसिपी बनवूया, तर आज आपण बनवूया चिकन 65 बनवून बघूया. तर तुम्हाला ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करू. तोपर्यंत पहिल्यांदा तुम्हाला सांगते की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा माझा व्हिडिओ तुम्ही कुणा कुणा बघितला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी कशी वाटली तर ते पण मला कमेंटमधून सांगा. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. आपल्याला 65साठी काय काय सामान लागणार आहे तर चला आपण बघूया. आता हा आहे चिकन 65चा मसाला. इथं लसण घेतला आहे आपण, इथं कॉर्नफ्लॉवर घेतलंय, इथं असं स्वच्छ पाव किलो चिकन धुवून घेतलंय स्वच्छ. तर आता आपण हे बनवण्यासाठी इथं मिरची पावडर घेतलंय, इथं जिरा पावडर घेतलाय. ह्याच्यामधलं जिरा पावडर मिक्सरला त्या दिवशी फिरवलेलं आहे तसंच राहिलं, आता मी भरणीत काढून ठेवीन. आणि त्यासाठी थोडासा कलर लागणार आहे आपण, तर कलर एक घेतलाय. हे चिकन आहे आणि इथं हे भांडं घेतलंय, ह्या भांड्यामध्ये आपण चिकन कोरडं करून टाकायचं. कोरडं करून कसं टाकायचं तर हे इथं मी स्वच्छ असं कॉटन घेतलंय बरं. तर ह्या कॉटनमध्ये आपण हे चिकन टाकून घ्यायचं आणि ह्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ना ते पूर्ण असं काढून घ्यायचं पूर्ण आता हे चिकन पूर्ण आपलं कोरडं करून झालंय, ह्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी सगळं हे कापडामध्ये बसलंय. तर आता हे कोरडं झालेलं चिकन आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. बरेच जण काय करतात, हे मसाला जर असला ना तर दुसरं जे घरातलं मटेरियल असते ना ते टाकत नाहीत, पण मी टाकते बरं. हे मसाला पण टाकते आणि बाकीचं इतर बी मटेरियल टाकते घरातलं. तर मी इथं ही अर्धी पुडी टाकली, चिकन काय जास्त नाही त्याच्यामुळं थोडंसं. त्यानंतर आपण इथं 1 चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहेत. इथं थोडीशी हळद टाकत आहे. जिऱ्याचं पावडर माझं संपलं होतं म्हणून मी जिऱ्याचं पावडर परत काढले. तर हे बघा, हे जिऱ्याचं पावडर टाकते. आता हे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे तर हे टाकत आहे ह्याच्यामध्ये. मीठ आपण सगळ्या शेवटी घालणार आहेत बरं. तर इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकले मी. इथं 1 चमचा लसण बारीक केलेला टाकत आहे. इथं साधारण 2-2.5 चमचे दही आहे बघा, तर हे दही टाकत आहे. दह्यात पण पूर्ण पाणी नाही बरं, पूर्ण दही बिना पाण्याचं असल्यासारखं, म्हणजे एकदम घट्ट दही घ्यायचं, पातळ नाही घ्यायचं. मध्ये आपण थोडासा कलर टाकणार आहोत, आपला जे रेग्युलर कलर असतो ना लाल कलर खाण्याचा, ते घालत आहे बरं मी इथं.
बस इथे हे सुहानाचा चाट मसाला घेतलाय, उगं थोडं टाकणार आहे बरं चाट मसाला, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, मला आवडतो म्हणून मी टाकत आहे बरं. आता हे सगळं मिक्स करून घेते बरं मी. सुहानाचा चाट मसाला टाकलाय, जिऱ्याची पावडर, मिरची पावडर सगळं टाकले. आता ह्याला आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. आणि चिकन कोरडं असल्यामुळे ह्याला पूर्ण असं हे मटेरियल टाकलेलं आहे ना, कोटिंग झाल्यासारखं बसतं बरं. मी एक दिवस KFCचं चिकन नसते का, ते पण तुमच्यासोबत रेसिपी आणून बरं, ते पण मला छान बनवता येतं. बघू शकतात कलर बिलर कसा आला ह्याला, मस्त लाल मिरची पावडर पण आहे आणि कलर पण टाकलाय आपण. आता ह्याच्यामध्ये शेवटला मीठ घालायचं बरं. आता जस्ट मीठ घालणार आहे मी ह्याच्यामध्ये. सगळ्यात मेन म्हणलं तर आपलं आता इथं लिंबाचा रस घालणार आहे सगळ्यात शेवटी बरं. लिंबाचा रस घालून हे पूर्ण मिक्स करून घेतलं मी हाताने एकदम. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहेत. मीठ शेवटी घालायचं बरं, नाहीतर मग मीठ अगोदर घातलं का ते लई चिकन म्हणजे असं एकदम पातळ होऊन जाईल, त्यामुळे सगळ्या शेवटी मीठ घालायचं. आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेतलं मीठ टाकून. आता मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला ह्याला जस्ट तळायला घ्यायचं बरं. थोड्या वेळ ठेवलं तरी पण चालते, अर्धा तास ह्याला असं ठेवलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण मी लगेच तळायला घेणार आहे. दह्याचा आणि लिंबाचा वापर केल्यामुळं आपल्याला काय मुरत ठेवायची गरज नाही. आपण हे लगेच जरी बनवलं ना तरी हे 5 मिनिटात चिकन एकदम सॉफ्ट शिजून जाते. तर बघू शकतात असा मस्त असा कलर आलेला आहे. तर हे बघा आपलं चिकन हे झाले. तर आता आपण ह्याला तळायला घेऊया. इथे गॅस चालू केला आहे, गॅसवर अशी मोठी कढई ठेवली बघा, मोकळं मला म्हणजे तळता यावं ह्याच्यामध्ये. आणि इथं एवढं कढईमध्ये तेल ठेवलंय तापायला, बघू शकता तुम्ही. तर एवढं तेल तापायला ठेवलंय. तर आता हे तेल चांगलं तापू द्यायचं. तापल्याच्या नंतर ह्याला थोडं आपण 1 मिनटं कमी गॅस करूया आणि नंतर तळायला दाखवते. तर आता इथं तेल तापायला आपलं तोपर्यंत. आता किचन आपलं आवरून झालाय आणि आपलं तेल पण तापत आलंय. तर चला आता आपण मधी सोडूया, तेल तापलंय. थोडासा गॅस कमी करते बरं. आता एवढ्या वेळ गॅस फुल होता, आता थोडासा गॅस कमी केलाय. आता मी हे चमच्याने ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याला आता हे सगळे पीस सोडून द्यायचे ह्याच्यामध्ये, जेवढे बसतील तेवढे टाकायचे. आता नसले चमच्यामध्ये येत नाही तर बघू शकतात आता तेल आपलं मस्त तापायला लागले आणि हे आपण ह्याच्यामध्ये सोडून देणार. कढई मोठी असल्यामुळं भरपूर पीस बसले त्याच्यामध्ये.
बघू शकता, याला एकदा आपण अशी पलटी मारून घेणार आहे. हे बघा, एकदम बाहेर भेटते तसंच लागते चवीला पण आणि खायला पण बरं. माझ्या घरी लय आवडते. मी चिकन आणलं ना, थोडं चिकन काढून असं बनवते. चला म्हणलं आज तुमच्यासोबत रेसिपी हे करू. बऱ्याच ताई म्हणत आहेत खूप दिवस झाले रेसिपी टाकत नाहीत, का बरं का बरं. त्यामुळं म्हणलं चला तुमच्यासाठी रेसिपी घेऊन यावा. भाजून झाले, कमी गॅस केलाय. आता हे काढून घेते. बघू शकतात कसा कलर असा मस्त सुंदर आलेला आहे बघा. तर आपण सेम असंच हे पण टाकून घेऊया. हे बघा, आता हे आपलं सगळं चिकन असं तळून झालेलं आहे. तर गॅस बंद केला आहे आपण. आता आपण हे तुम्हाला ताटामध्ये एक काढून दाखवते. चिकन बघा आपलं किती क्रिस्पी झालंय तुम्हाला दाखवते. हे बघा क्रिस्पी एकदम, हे बघा. आणि आता ही पूर्ण कुक झालंय, पूर्ण असं शिजून गेलंय आणि आपलं रेडी झालंय. तर आपण ह्याला ताटामध्ये एक काढून घेतलंय. ग्रीन चिली नसती का त्याच्यासोबत खाल्लं तरी पण खूप छान बरं. मी इथं कोबी टाकते या. ग्रीन चिली चटणी जर केली ना तर त्याच्यासोबत खाल्लं ना तरी पण चांगलं. इथं आपलं कोबीसारखं वाटत आहे तुम्हाला, त्या ह्याच्यासारखं मंचुरियनसारखं, पण हे मंचुरियन नाही, 65 चिकन आहे. तर बघू शकतात आपलं चिकन असं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघा अजिबात असं कच्चं वगैरे नाही बरं, कारण कमी गॅसवर पूर्ण भाजल्यासारखं आहे. त्यामुळे हे बघा, इकडे बघा, हे पूर्ण कुक झाले. हे बघा, हे बघू शकतात, हे का गरम आहे लई. हे बघा कसे वाफ निघायले, बघू शकतात कसं मस्त असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी जशी रेसिपी बनवली का तशी नक्की ट्राय करा म्हणा. तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तो लाईक, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये. तुम्हाला कोणती रेसिपी आवडत असेल तर तशी सांगत जा, फरमाईश करत जा, मी ती पण रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंटमधून सांगा बरं. तोपर्यंत बाय सर्वांना, काळजी घ्या. भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये. आणि चिकन एकच नंबर झालंय बरं.